नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळची कामाची सुरुवात ही रांगोळीपासूनच केली. तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकाल.
भेटलाय ती चालू केले. पाय पड, पाय पड रे गोल्या. हा हुशार आहे की,
जय बाप्पा किती हुशार आहे ग बाई बाळ माझं.
लईच हुशार आहे अगं गोल्या.
कसा जय जय बाप्पा करा.
आदेश आदेश.
चला तुम्हाला लाव. हा या, आपणच घ्यायला लागला लाव. इकडे बघू, इकडे इकडे. हा हा तिकडे बघ, फोटो काढ.
हा आहा
हाय कर तिला.
गोल्या हाय कर रे.
हा
हो का असं गोल्या.
हा चला बाप्पाला फुल ठेवायचं, फुल ठेवा तिथं बाप्पाला. हा ठेवा इथं फुल, असं फुल ठेवा. चला फुल ठेवा असं. रांगोळीचं.
इथं माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे गौरी गणपतीच्या वेळेस आम्हाला सुतक असल्यामुळे आम्हाला ग म्हणजे गौरी काही उभा करता आले नव्हत्या. त्यामुळे म्हणतात ना, दसऱ्याच्या दिवशी जर काढून त्याची पूजा वगैरे केली तर चालते, म्हणून ते आज आम्ही काढणार होतो. त्यासाठीच मी नैवेद्याची इथं तयारी करत आहे.
आज काही लक्ष्मी उभा करत नाहीत, फक्त काढून धान्यामध्ये त्याचे मुखवटे ठेवून पाटावर पूजा केली जाते. आणि घरामध्ये आपण दसरा सण असल्यामुळे गोडाचा नैवेद्य करतो, तोच नैवेद्य त्याला दाखवले दाखवला जातो.
इथं माझी पूजेची सर्व तयारी झालेली होती. बघ ना, थोडा वेळ का असेना पण घरात लक्ष्मी आलं तर किती एकदम घर प्रसन्न घरातील वातावरण होऊन जातं. इथं मग मी पूजा केली, इथं पाहू शकता तुम्ही, आरतीही केली.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न फळात गौरी गुंजा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे दंत मुकुट शोभतो गोरा, झुंझुन दिन फुले चरणी घागरिया. जय देव जय देव.
आरती केली, पूजाही झाली, नैवेद्य दाखवला. पण थोड्या वेळासाठी का असेना पण घरात एवढं गजगज वाटत होतं का नाही, खूप छान वाटत होतं. सर्व झाल्यानंतर मग इथं आम्ही जेवण केले. आम्हाला जेवायला साडेतीन वाजले होते एक एक कामं करता करता. सर्वांनी मिळून आम्ही जेवण केलं. थोडा वेळ आराम केला. नंतर आदेशचे बाबा म्हणत होते की संध्याकाळी आज आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जायचं आहे, पण आम्हाला खूप उशीर झाला होता.
आज दसरा असल्यामुळे दर्शनासाठी लांबच्या लांब रांगच रांग होते. आणि इथं तुम्ही पाहू शकता नवीन गाड्या वगैरे आणल्या त्यांनी इथं पूजा करण्यासाठी विठ्ठल मंदिराजवळ आणलेले आहेत. इथं आदेश चाललेला आहे आणि इथं आंब्याचे तोरण, फुलांनी सजावट वगैरे असे मंदिराला केलेले. एकदम गजगज असं मंदिरात वाटत होतं, पण पायावर दर्शन घेणे काही शक्य नव्हते, त्यामुळे आम्ही इथं मुखदर्शनच घेतले. दर्शन घेतले, घरी आलो. घरी आल्यानंतर आदेशचे आणि आदेशच्या बाबाचे औक्षण केले. आदेशने काय आम्हाला टोपी घालू दिली नाही, त्यामुळे तसेच औक्षण केले त्याचे. त्याला वाटत होतं की मी आता आरती करते, त्यामुळे तो टाळ्या वाजवायचं त्याचं काम चालू होतं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हम्म, आकर.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.